खिचडी भात सगळ्यांना आवडतो. बनवण्याची पद्धत ही प्रत्येकाची वेगवेगळी असते आणि अनेक पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने खिचडी भात आपल्याला बनवता येतो. आता सध्या उन्हाळा चालू आहे, त्यामुळे रात्रीच्या जेवणात आपल्याला भाजी पोळी नको असते. अशा वेळेस झटपट तुम्ही असा खिचडी भात बनवू शकता जो सर्वांना आवडेल. आता इथे मी तांदूळ घेतलेले, ज्या वाटीने मी डाळ घेतलेले त्या वाटीने 3 वाट्या मी इंद्रायणी तांदूळ घेतलेले. खिचडी भात बनवत असताना शक्यतो इंद्रायणी तांदळाचा वापर करायचा, म्हणजे भात जरासा असा चिकट होतो आणि खायला चवदार लागतो. एक वाटी डाळ घेतलेली, स्वच्छ डाळ तांदूळ धुवून निथळून घ्यायचं. आता खिचडी भात बनवतोय तरी आपण थोड्याशा काहीतरी भाज्या घालणार आहे. एक बटाटा, मटार, फरसबी, लसूण आणि आलं आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. कांदा, टोमॅटो, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर आपण इथे घेतलेली. एक मोठी पळी आपल्याला तेल घालायचं. तेल गरम झालं, जिरी मोहरी घालून तडतडली की ठेचलेला आलं लसूण घालायचं आहे. 2-3 हिरव्या मिरच्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहे आणि 2 छोटे छोटे कांदे मी असे बारीक चिरून घेतलेले. कांदा आणि कढीपत्ता घालून घ्यायचा. आता खडा मसाला ना आपण खिचडी भात बनवताना घालत असतो, पण हा मी सगळ्यात शेवटी घालणार आहे. काय होतं, तेलामध्ये आपण तो टाकला आणि जरासा फ्राय केला ना की त्याचा वास आपण खाईपर्यंत तो निघून जातो, मग तसा घालायचा नाही. कांदा आपला परतला की टोमॅटो घालायचा. टोमॅटोही चांगला तेलात शिजून द्यायचा. आपण ज्या भाज्या घेतल्या आहेत, थोडंसं मटर घेतलेलं आहे, बटाटा आणि फरसबी, याच्यापेक्षा जास्त भाज्या तुम्ही नाही घातल्या तरी चालेल. आणि सगळ्यात शेवटी मी खडा मसाला घालून घेतलेला. आता खडा मसाल्यामध्ये काय असतं, दालचिनी असती, विलायची असती, लवंग, काळी मिरी, तमालपत्र, मसाला विलायची, चक्रीफूल, हे असं बेसिक खडा मसाल्यामध्ये असतं. तो घालून घ्यायचा, 2 मिनटं परतून द्यायचा आणि नंतर ना मसाले घालायचे. आता मसाल्यामध्ये काय घालायचं आहे तर जास्तही कोणते मसाले घालायचे नाही. तर हळद घालायचं आहे, हिंग घालायचं आहे, धने पावडर, जिरी पूड घालायची, लाल तिखट घालायचं आहे आणि खडा मसाला एक आपण वाटून आणलेला असतो किंवा गरम मसाला हा घालायचा. याच्यापेक्षा दुसरा कोणता मसाला आपल्याला खिचडी भात बनवताना जास्त वापरायचा नाही. दुसरी गोष्ट म्हणजे खिचडी भात जास्त तिखट नसतो हे लक्षात ठेवा, त्यामुळे कमी मसाले घालायचे. चव लागली पाहिजे पण तिखट नाही झाला पाहिजे. नंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं, तांदूळ घालून व्यवस्थित तांदूळ परतून घ्यायचं. आता आपण हा मसाला भात बनवत नाही, खिचडी भात बनवते, त्यामुळे तांदळापेक्षा आपल्याला पाणी जास्त घालायचं आहे. म्हणजे किती घालायचं आहे आपल्याला पाणी, तर 4 पट. 3 वाट्या तांदूळ 1 वाटी डाळ, ह्याच्या डब्बल म्हणजे आपल्याला साधारणतः 10-12 वाट्या किंवा 10-15 वाट्या एवढं पाणी भरेल एवढं पाणी आपल्याला घालायचं आहे. खिचडी भात हा आपल्याला चिकट असतो, मोकळा सुटसुटीत नसतो, ही गोष्ट पहिली लक्षात ठेवा. उकळी आली भाताला की झाकण ठेवायचं आणि बारीक गॅसवरती भात आपल्याला इथे शिजवून द्यायचा. अगदी 15 मिनिटामध्ये हा भात आपला शिजला जातो. आता हा मी चिकट बनवला आहे, मोकळा सुटसुटीत बनवला नाही. पण यापेक्षा जर तुम्हाला अजून पातळ पाहिजे नसेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही अजून वाढवायचं किंवा यामध्ये पाण्यामध्ये थोडंसं मीठ आणि हिंग घालायचं, पाणी चांगलं उकळतं गरम करायचं आणि मग यामध्ये घालून भात परत हलवून घ्यायचं. जर तुम्हाला असं पातळ पाहिजे नसेल तर, किंवा असा असट पाहिजे नसेल तर एवढं पाणी ठीक आहे. तर अशा पद्धतीने आज आपण रात्रीच्या जेवणासाठी मस्त असा हलका फुलका पटकन होणारा खिचडी भात बनवून घेतला.